महाराष्ट्रातली सर्व जनता खुश आहे, कारण विषयही तसाच आहे. आपणा सर्वांना माहिती झालेली आहे की युनेस्कोनी महाराष्ट्रातल्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा म्हणून घोषित केलेला आहे. तर या 12 आठवड्यामध्ये आपण हे 12 किल्ले बघणार आहे आणि हे 12 किल्ल्यांची मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. तर आजच्या आठवड्यामध्ये आपल्याला मी लोहगड या किल्ल्यावरती घेऊन जाणार आहे आणि लोहगड बरोबर पूर्ण माहिती, लोहगडचा इतिहास काय आहे, त्याचं वैशिष्ट्य काय आहे आणि काय पाहावं, कसं जावं, हे सगळी माहिती तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर आसपास असणाऱ्या सह्याद्रीच्या निसर्गाचाही तुम्हाला अनुभव देणार आहे. मला माहिती आहे कामानिमित्त तुम्हाला जाणं जमत नसेल, काही असेल, पण घरी बसल्या सुद्धा तुम्हाला मी ह्या किल्ल्याचा अनुभव देणार आहे. तर चला निघू मग, बोला हर हर महादेव. पोचलोय, पायऱ्यावरती पोहोचलेलो आहे आणि आपल्याला गड चढायचा एकदम जोरात. सर सर बोला हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर, जय शिवाजी.
आलेलो आहे. गडावरती काही पोहोचण्यासाठी अडचणी होत्या. जर तुमच्याकडे कॅश नसेल तर तुम्हाला खूप मोठी अडचण येऊ शकते, कारण पार्किंगचे 20 रुपये आणि किल्ल्यावरती येण्याचं ते तिकीट आहे 25 रुपये. इथे रेंज नसल्यामुळे तुमचं ऑनलाईन फोनपे, गुगल पे चालणार नाही. म्हणून आपल्या खिशामध्ये गडावरती येताना कमीत कमी एक 500 रुपये तरी कॅश असू द्या आणि आपला वेळ वाचवा आणि लवकरात लवकर गडावरती वरती चला. आम्ही एखाद्या पाऊल वाट्यातून आलेलो आहे, सरळ रस्त्याने जाता. तिथं वरती तुम्हाला एक दिसत असेल, खूप उंचीवरती एक तिथं गुफा आहे. त्या गुफेमध्ये जाण्याचं नियोजन होतं, पण सध्या तिथे जाण्यासाठी रस्ता नाहीये. हजारो वर्षापासूनचा आहे. सातवाहन साम्राज्याच्या काळात या किल्ल्याचा वापर होत होता असं मानलं जायचं. नंतर यादव, बहमानी, मुघल आणि अखेर मराठ्यांच्या ताब्यात हा गड गेला. इतक्या वेगवेगळ्या साम्राज्यांनी या गडावर आपली छाप उमटली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1648 साली हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला, पण काही काळाने तो मुघलाकडे गेला. 1670मध्ये महाराजांनी पुन्हा हा गड जिंकला. गडाचे दरवाजे, बुरुज आणि आतील रचना त्यांनी अधिक मजबूत केली. इतिहासकार सांगतात की सुरत लुटल्यानंतर मिळालेला खजिना शिवाजी महाराजांनी लोहगडावर ठेवल्याचा उल्लेख आहे.
या गडावर पाण्याच्या मोठमोठे टँक्या, धान्य गोदामे आणि शिपायांच्या वास्तव्याची जागा अजूनही पाहायला मिळते. गणेश दरवाजा हा मुख्य दरवाजा आहे, ज्याच्या पुढे अजून तीन दरवाजे आहे, नारायण, हनुमान आणि दिल्ली दरवाजा. तसेच हा प्रसिद्ध विंचूकाटा, विंचवाच्या शेपटीसारखं वळण घेतलेले पठार याच भागातून गडाच्या संरक्षणाची ताकद दिसते. इथे वेगवेगळ्या पाण्याच्या टाक्या बनवलेल्या आहेत. तसेच इथे धान्याची गोदामंसुद्धा आहेत. आणि एकेकाळी हा गड अतिशय महत्त्वासाठी होता की पूर्ण दख्खन प्रांतामधील मावळ भागामध्ये या किल्ल्यावरून निगराणी ठेवली जात असे. जेव्हा शिवाजीराजांनी वसई, ठाणे हा आपल्या काबीज केले, तेव्हाच हा गडही त्यांनी आपल्या काबीज केला होता. नंतर पेशव्यांकडे आला. नंतर काही काळाने हा गड इंग्रज लोहगडावरती आलो होतो आणि इथे आपले काही मावळे भेटले आहेत, अतिशय उत्साही मावळे आहेत आणि आदरणीय सावंत सर, मी ह्यांच्याशी भेटून अतिशय आनंद झाला. तर सर, तुम्हाला गडावर येऊन कसं वाटतंय?
खरं तर आजचा हा सुवर्णयोग आम्ही शोधत होतो आणि श्रीमान लोहगड आणि आता वर्ल्ड हेरिटेजमध्ये आपल्या 12 गड किल्ल्यांचं नाव आलेलं आहे, त्याच्यामध्ये लोहगड आहे आणि हा खरंच देखणा आणि सुंदर जो लोहगड आहे ना, मी तर पावनच झालो आणि फर्स्ट टाइम आलो आम्ही. त्यातले आमचे सर एक आले होते आधी, पण आम्ही ते गड म्हणजे चढायला सुरुवात केल्यापासून आणि गडावर आता आम्ही टोकाला आहोत. इतकं छान आणि इतकं मस्त वाटतंय आणि हे निसर्ग आणि हे सगळं म्हणजे शिवमय झालेलं आहे सगळं छान.
तर तुम्हाला पहिल्यांदा कधी विचार आला की मी लोहगडावरती जावं किंवा तिथे जाताना खूप उंच गड असेल, मी थकेल किंवा नाही, किंवा त्यासाठी तुम्ही अशी तयारी केली होती का?
हा, खरं सर, याला थोडा पास्ट आहे. आम्ही तिकोनाचे ट्रेक केलेला आहे. त्याच्यानंतर विसापूर आम्ही गेलेलो, पण माझ्याकडून लोहगड राहिला होता एवढं जवळ असून आणि आज मी ते ठरवलंच होतं आणि मित्रांना आग्रह करून आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवून आज लोहगड चढायचाच असं ठरवून आलोय. भीती तर नव्हती आणि इतकं छान आहे आणि अजूनही उत्साह आहे. अजूनही वर असता तर अजूनही गेलो असतो, पण खूप भारी आणि भव्य दिव्य गड आहे हा.
जसं की तुम्ही सांगितलं, तुम्ही विसापूरही बघितलेलं आहे, तर विसापूर आणि लोहगडामध्ये तुम्हाला काय साम्य किंवा काय विविधता वाटते, तर ते थोडंसं आपल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगू शकाल का?
नाही, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. लोहगड असं आहे ना, अगदी मी बघतोय इथं खूप लहान मुलं, बालकं सुद्धा आलेले आहेत. त्यांच्याकडे बघून आम्ही म्हणजे मोटिवेट झालोय. पण फरक थोडा आहे की विसापूरला जेव्हा आपण चढतो ना, तर त्यावेळेसला तिथं दगड धोंडे आहे, जंगलातून रस्ता आहे, थोडासा अडचणीचा रस्ता आहे, तर ते त्या दृष्टीनेच त्यांनी तसे प्लॅनिंग करावं. पण लोहगड हे खूप साधा आणि मस्त आनंद देणारा गड आहे. वर येईपर्यंत छान पायऱ्या आहेत, सुरक्षित गड आहे आणि मस्त आहे.
तर ज्यांना लोहगडावरती यायचं आहे त्यांच्यासाठी तुम्ही काय सूचना देणार किंवा त्यांनी घरून येताना काय तयारी करून यावं लागेल?
हा, एवढी तर काळजी घ्यावीच लागेल, कारण ट्रेकिंग आहे हा. ट्रेकिंगमध्ये जनरली तुम्हाला तुमचं काय फूड वगैरे असेल तर ते एक तास अगोदर तुम्ही ते करून घेतलेलं असलं पाहिजे, कारण गड चढताना तुम्हाला अडचणी येऊ शकतात. वर फार फार तर तुम्हाला पाणी बॉटल वगैरे घेऊन यायचं आहे आणि पाऊस वर आल्याच्या नंतर येतो, तर त्याची एक व्यवस्था त्यांच्याकडे असली पाहिजे. लहान मुलं वगैरे येत असतील तर त्यांच्याशी एक जे बेसिक फूड वगैरे असावं. बाकी तर खूप एवढं वर नाही, 20-25 मिनिटच लागले आम्हाला वर यायला आणि साधारणतः एक तासभरामध्ये खाली पण जाता येऊ शकतं. पण आम्ही जाणार नाही, आम्ही थांबणारच तिथं बराच वेळ आणि आमच्यामध्ये एनर्जी आहे ती शिल्लक.
एक तुम्हाला छोटासा आणि शेवटचा प्रश्न विचारतो. थोडं आपल्या प्रेक्षकांना लोहगडच्या इतिहासाबद्दल थोडं सविस्तर सांगितलं तर बरं होईल. चौघांना ही विनंती आहे की ज्यांना जेवढी माहिती आहे त्यांनी सांगावी.
खरं तर गड किल्ल्यांबद्दल माहिती आहे, कारण चुकीची माहिती दिलं तर तुम्ही एवढे लोकांसमोर जाताय आणि मी त्यासाठी सॉरी म्हणेल. पण जेवढे आजूबाजूचे आपले गड किल्ले आहेत त्याच्यामधला लोहगड हा मानाचा गड किल्ला आहे. एक तर रायगड, त्याच्यानंतर राजगड आणि त्याच्यानंतर सिंहगड आणि त्याच्यानंतर मी तर म्हणेल लोहगडच. आणि असा एक महत्वाचा किल्ला आहे आणि सगळ्यात महत्वाचा तो लोणावळा आणि इकडं तिकोना आणि तिकडं विसापूर याच्यामध्ये हा बसलेला आहे. सगळ्यात महत्वाचा तुम्ही इकडे जर बघितला, हा जर व्ह्यू बघितला तर निसर्ग आणि हे पवना कोणाला माहित नाही हो, इतकं छान एवढं मस्त पवना डॅम आहे. आणि मी तर म्हणेल की याच्यापेक्षा वेगळा स्वर्ग असू शकत नाहीये.
तर मी बघतोय तुमच्या चौघांना तुम्ही काय छत्री, रेनकोट वगैरे घातला नाही. एवढा पाऊस जोराचा असू शकतो, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय भीती वाटली नाही का की आजारी पडेल वगैरे असं काय?
सर, खरं तर आमचा माणूस ऑलरेडी एक आजारी आहे, तरी सुद्धा आम्ही आलोय. पण उत्साहापुढे काय आजार वगैरे. एक जॅकेट वगैरे होतं आणि आला तरी पाऊस यायच्या जेव्हा आपण गड किल्ल्यावर येतो ना सर, माहिती आहे पाऊस येतोच, पण त्याच वाऱ्यासोबत तुम्ही सुकून पण जाता. पण तरी मी प्रेक्षकांसाठी हे नक्कीच सांगेल की त्यांनी त्यांची थोडीशी काळजी घेतली पाहिजे. किमान एक जर्किन वगैरे असेल तर जास्त बेटर, कारण छत्र्या वगैरे वाऱ्याने उडू शकतात. पण it's okay, तेवढी एक बेसिक काळजी घ्या. लोहगड हा खूप चांगला आहे, कोणी पण येता येईल, अगदी लहान बाळ सुद्धा वर येऊ शकतात, इतका छान आहे आणि ते आलेच पाहिजेत. प्रत्येकाने या गडावर एक वेळा व्हिजिट करणं आवश्यकच आहे. आणि आता तर बघा, हा जागतिक दर्जा या गडाला मिळालेला आहे आणि परत एकदा आपल्या शिवरायाच्या या पावनभूमीतला हा गड आहे आणि प्रत्येकाने बघितलाच पाहिजे. आणि मी तर म्हणेल, मी तर आग्रहाने सगळ्यांना निमंत्रण देईल की तुम्ही या आणि एकदा बघा आणि काय उत्साह बघा की याच्यापेक्षा दुसरा चांगला दिवस असू शकत नाही. हाच तो सुवर्ण दिन आहे असंच म्हणेल मी सर.
तर आज माझ्याबरोबर मावळे आहेत सचिन सर, लाड सर आणि सुतार सर. एवढ्या पावसामध्येही पावसाची भीती न बाळगता ते गडावरती चढलेले आहेत आणि विशेषमध्ये सर्वांनी गॉगल घातलेला आहे आणि गॉगलमध्ये अतिशय हे हँडसम दिसत आहेत. तर मी सरांना विचारेल, सचिन सर, लाड सर आणि सुतार सरांना, की एवढा उंच गड चढण्यासाठी तुम्ही काय तयारी केली होती?
आम्ही येताना गाडीतून आल्याच्या नंतर असं लक्षात आलं की हे जरा थोडंसं उंच वाटतंय, तर एक पाण्याची बॉटल अवश्य गडप्रेमींनी घेऊन यावी. आणि फूड तुम्ही सरांनी सांगितल्याप्रमाणे एक तासाच्या अगोदर घेतलं पाहिजे, कारण की जास्त डायजेशनला प्रॉब्लेम नको व्हायला. आणि याच्या पुढे जाऊन मी म्हणेल की ह्या पुण्यनगरीच्या आजूबाजूला जेवढे गड किल्ले आहेत त्याच्यातला हा एक मानाचा गड आहे. आणि इथे आल्यानंतर असं वाटतं की शिवाजी महाराजांची जी एनर्जी होती आपल्या ट्रान्सफर होतीये आणि आम्ही नॉनस्टॉप इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. कुठे न बसता न थकता वर आलेलो आहेत. आमचे सर तर आजारी असताना सुद्धा आम्ही त्यांना अगदी न थकता ते वरती आलेले आहेत. म्हणजे ही एनर्जी जी येते ना, ती असं वाटतं की शिवाजी महाराजांचीच एनर्जी आपल्या ट्रान्सफर झाली की काय. आणि त्यावेळी जे मावळे ज्या उत्साहाने वर येत होते त्याच उत्साहाने आम्ही आज वर आलेलो आहेत. तर सर्वांना, सर्व गडप्रेमींना एकच विनंती आहे की आपले हे शिवाजी महाराजांचा जो वारसा आहे, फक्त गडावरती आल्याच नंतर कुठेही पाणी बॉटल वगैरे वेस्टेज कुठेही फेकू नका, डस्टबिनमध्ये टाका आणि जे निसर्ग आहे त्याला आपण वाचवण्याचं काम करूयात. गड किल्ल्यांवरती फक्त रेलिंगच्या बाजूला वगैरे कुठेही जाऊ नये आपण, कारण की काळजी ही आपली आपणच घ्यायची असते आणि विनाकारण आपल्यामुळे दुसऱ्यांना काही त्रास होऊ नये एवढी काळजी घ्यावी. धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि मला असं वाटतं भविष्यामध्ये जे आपण इतर किल्ले पाहणार आहोत तर त्याच्याबद्दल तुमचं काय नियोजन आहे का? भविष्यामध्ये कोणकोणते किल्ले जाणार आहे तुम्ही?
सर, आम्ही आता 12 किल्ले जे हे जाहीर झालेले आहेत, आमचा प्लॅन आहे की या सगळ्या किल्ल्यांना आम्हाला विजिट द्यायचं आहे. कारण का आजचे इंजिनियर्स हे आज शिकून झालेले आहेत, पण या इंजिनिअरिंगपेक्षा आधीचे जे इंजिनियर होते त्यांचं बांधकाम काय होतं त्या मावळ्यांचं, त्यांची तारीफ करणं म्हणजे हे आमची खूप लहान गोष्ट असेल असं मला वाटतं. तर या आजच्या काळातले इंजिनियर्स, लहान लहान मुलं हे कन्स्ट्रक्शन बघण्यासाठी अवश्य यावे आणि या बांधलेल्या महान अशा या कृतीला पाहून आज मुलांना एक नवीन ऊर्जा मिळू शकते असं मला वाटतं.
सरांना मी एक शेवटचा एक प्रश्न विचारेल की बरेचसे पालक मॉलमध्ये इकडे तिकडे प्लेनला मुलांना घेऊन जातात, तर त्यांनी मुलांना नेमकं कुठे घेऊन जायला हवं आपल्या?
निश्चितच खूप छान प्रश्न तुम्ही मला विचारलाय. आज नवीन पिढीला एक गरज आहे की जे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांनी केलेले हे मोठं साम्राज्य मुलांनी अवश्य बघितलं पाहिजे, त्याच्यातनं त्यांनी प्रेरणा घेतली पाहिजे. मला तर मी आत्ता माझ्या सर्व मित्रांना सांगत होतो की मागच्या वर्षी जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा मळवलीपासून आम्ही इथं चालत आलो, पूर्ण गड चढला
चालत आलो.
अरे वा.
आणि परत आम्ही चालत मळवली स्टेशनपर्यंत गेलो. तर एवढं छान वाटतं, एवढं एनर्जी येतं की एवढी मोठी संस्कृती आणि एवढा आदर्श आपल्या पुढं शिवाजी महाराजांनी ठेवलाय. त्यामुळं जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी.
चला, धन्यवाद Sir.
Thank you. धन्यवाद.
तुम्हाला जर लोहगड या किल्ल्यावरती जर यायचं असेल तर तुमच्याकडे दोन पर्याय आहे. एकतर पुणे स्टेशनवरून तुम्ही लोकल पकडू शकता लोणावळ्याची, तुम्हाला 15 रुपये तिकीट आहे आणि मळवली स्टेशनवरती उतरून 5 किलोमीटरच्या अंतरावरती हा लोहगड आहे. तर तिथून तुम्ही रिक्षाने येऊ शकता किंवा कोणाची लिफ्ट घेऊन येऊ शकता किंवा जर तुम्ही एक चांगले ट्रॅकर आहात तर तुम्ही चालतही येऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जो दुसरा मार्ग आहे तो जुना एक्सप्रेस हायवे आहे, तिथून तुम्ही पुण्यामधून जवळजवळ तुम्हाला हे 42 किलोमीटरवरती हे अंतर आहे. तसेच तुम्ही आल्यानंतर तुम्हाला कार्ला फाट्याकडे उजवीकडे जाण्याऐवजी तुम्हाला डावीकडे जायचं आहे आणि डावीकडे गेल्यानंतर रेल्वे ट्रॅक क्रॉस केल्यानंतर न्यू मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेच्या वरतून पहिला विसापूर किल्ला लागेल. विसापूर किल्ल्यापासून 700 मीटरच्या अंतरावरती हा लोहगड किल्ला आहे. लोहगड किल्ला आल्यानंतर तुमच्याकडे कॅश हवी आहे, कारण जिथं पार्किंगला तुम्हाला 20 रुपये द्यायचे तिथं तुमचं फोनपे वगैरे काय काम करत नाही. तसेच तुम्ही गडाच्या दरवाजाशी आल्यानंतर पायऱ्या चढल्यानंतर गडावरती येण्यासाठी तुम्हाला 25 रुपये तिकीट आहे, तिथेही तुमचं फोनपे वगैरे काय चालत नाहीये, तिथेही तुम्हाला कॅश हवी आहे. जर तुमच्याकडे काही कॅश नसेल तर तुम्हाला अडचण येऊ शकते, म्हणून किल्ल्यावर येताना तुम्ही 500 रुपये कॅश तरी आपल्याजवळ ठेवावी. आणि बाकी तर माहिती तुम्हाला मी देतच राहणार आहे या गडाबद्दल. धन्यवाद.